नमस्कार मित्रांनो, सौजन यात्रा यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आलो आहे आपण चिपळूणमध्ये आणि चिपळूणमध्ये आपण हा व्ह्यू पाहू शकता. आता डेपोमध्ये आहोत, आपली बाईक इथे पार्क केलेली आहे. तर इथून आपल्याला जायचं आहे मित्रांनो, चिपळूणमध्ये जे चष्म्याचं दुकान आहे ते मित्रांनो खूप फेमस आहे. त्या दुकानालाच आपण व्हिजिट करणार आहोत. आणि ते मित्रांनो दुकान कुठे आहे? तर मित्रांनो, आपण जेव्हा जर ह्या साईडला जर आलात तर डेपोच्या पाठच्या साईडला म्हणजे बॅक साईडला तिकडे ते दुकान आहे. आणि जर ह्या साईडला मित्रांनो समोर नाही आलात तर ह्या साईडला मित्रांनो रिक्षा स्टँड आहे. आपल्याला रिक्षा स्टँडच्या इकडनं समोरच्या साईडला जायचं आहे आणि समोरून लेफ्ट मारायचं आहे. आणि लेफ्ट मारून मित्रांनो पाठच्या म्हणजे डेपोच्या पाठच्या साईडला जे दुकान आहे ते आपल्याला पाहायचं आहे आणि तिथे आपल्याला चष्मा पण घ्यायचा आहे. तर मंडळी, आपण तेच पाहण्यासाठी आलो आहे चिपळूणमध्ये. आणि चिपळूणमध्ये मित्रांनो हा व्ह्यू आहे ना पाहण्यासारखा आहे. तर डेपो पाहू शकता. हा मित्रांनो चिपळूणचा पाठी डेपो आहे आणि डेपोत आपल्याला जायचं, थोडासा शूट करणार आहोत आणि मग आपण डायरेक्ट व्हिजिट करणार आहोत जे आपण चष्म्याच्या. मंडळी, चिपळूणमध्ये आलेला आहे आणि आज आपण व्हिजिट करतोय सुमित ऑप्टिकल, म्हणजे चष्म्याचे मोठा शॉप आहे. त्या शॉपला आज आपण व्हिजिट करतोय. तर मंडळी, तोच पाहण्यासाठी आलो आहे चिपळूणमध्ये. आणि चिपळूणमध्ये जो फेमस असलेले घेवडे बंधू स्मित ऑप्टिकल, तर मित्रांनो त्याच्यामध्ये आज आपल्याला खूप छान असे व्हरायटीचे जर चष्मे वगैरे पाहायला मिळणार आहेत आणि तेच आपण शूट करणार आहोत. तर मंडळी, जर ह्या शॉपला नक्कीच व्हिजिट करा आणि खूप स्वस्त मस्त आणि हे शॉपला जर बघायला गेला तर व्ह्यू पण भारीच आहे. चिपळूणमध्ये डेपोच्या पाठच्या साईडला हा आपल्याला शॉप पाठी पाहायला मिळतोय. तर पाहू पुढे.
सुमित शॉपला आज आपण चष्म्याच्या शॉपला आपण भेट दिलेली आहे आणि या साईडला आपले दादा आहेत, तर आपल्याला इथली जी त्यांची जो चष्म्याचा जो शॉप आहे त्याच्याबद्दल माहिती मिळणार आहे. आणि तेच मित्रांनो पाहण्यासाठी जर असं बघायला गेलं तर चिपळूणमध्ये जे फेमस आहे चष्म्याचा शॉप, तर त्या शॉपला आज आपण सुमित शॉपला आपण भेट दिलेली आहे.
नमस्कार, माझं नाव संजय गणपत घेवडे. आता सध्याच आपण चिपळूणमध्ये चष्म्याचं शॉप चालू केलेलं आहे. एक घेवडे बंधू म्हणून साठी स्मित ऑप्टिकल असं माझ्या शॉपचं नाव आहे. तर कृपया आपण आपल्या दुकानाला भेट देऊ शकता. आपल्या इथे उच्च प्रतीच्या अशा फ्रेम्स, चष्म्याच्या ग्लासेस, सन गॉगल्स लहान मुलांचे असतील, अशा सगळ्या व्हरायटी कमी रेंजमध्ये तुमच्या चॉईसनुसार हाय लेवलसुद्धा अवेलेबल ठेवल्या. उच्च प्रतीचे गॉगल्ससुद्धा भेटतात, नवीन फॅन्सी डिझाईन्स वगैरे, बेबी गॉगल्स वगैरे असं. तसंच चष्म्यामध्ये ब्रँडेड फ्रेम्स वगैरे ठेवल्या जातात, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार तसं तसं अवेलेबल केलं जात आहे.
आणि जर बघायला गेलं तर दादा, चिपळूणमध्ये असं जर शॉप बोललं तर सुमित शॉपला आज आपण भेट दिलेली आहे. तर सुमित शॉपचं जर आपलं लोकेशन काय सांगू शकता?
हां, तर आपलं समजा जर मार्केटमधून इकडे यायचं झालं तर मेन स्टँडच्या डाव्या बाजूला स्वागत हॉटेलच्या इथून जो पाठीमागे रोड गेला, जसं की आपल्या रोडला दीपक हॉटेल आणि हायवे हॉटेल अशी मोठी लंच होम फेमस आहे, त्याच्याबरोबर मिडललाच आपलं वीरेश्वर तलावच्या अपोजिट बाजूलाच अगदी आपला बाजार लागून आपलं शॉप आहे. चष्मा मीन्स प्रत्येकाच्या नंबरनुसार आपण तो अवेलेबल करतोय. बाकी आवडीनुसार नवीन फॅन्सी डिझाईन्स, तो जसं की फ्रेममध्ये आता नवीन टीअर फ्रेम्स असतील किंवा प्लास्टिकमध्ये सीट फ्रेम्स असतील, वेगवेगळ्या ब्रँडच्या नवीन फॅन्सी मॉडेल्स असतील, ते प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण ते देऊ शकतो.
ओके. अजून काय थोडीफार माहिती देऊ शकता आपल्या इथे शॉपची?
बाकी आपल्या इथे डोळे तर चेक केले जातात, डोळे चेक करून आपण चष्मा तयार करतो.
ओके. तर मंडळी, जर पाहायला गेलात तर चिपळूणमध्ये खूप सारे असे दुकानं पाहायला मिळतात चष्म्यांचे, पण आपल्या इथे जर ह्या शॉपला जर व्हिजिट केलं तर आपण इथे खूप छान चष्मे मिळत असतात आणि आपल्याला क्वालिटीचे पण आहेत. आणि जर आपण तशी प्राईस पण मित्रांनो आपल्या इथे शॉपला मिळते, तर प्राईसबद्दल काय सांगू शकता?
हा, म्हणजे अगदी साधारण कमीत कमी किमतीचा एक 700-800 रुपयापासून पुढे आपल्याला जसं हवा तसं त्या रेंजमध्ये चष्मा उपलब्ध होतो आपल्या इथे.
ओके. तर मंडळी, आता आपल्याला वहिनी आपल्याला शॉपची थोडीफार माहिती देणार आहे. तर वहिनी, आपण शॉपबद्दल काय सांगू शकता?
आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीच्या व्हरायटी आहेत फ्रेममध्ये.
ओके.
आणि तसेच काचासुद्धा आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या काचांची सुद्धा माहिती दिली जाते कस्टमरला.
ओके.
ब्ल्यू कट, ब्लू रेज वगैरे किंवा रात्रीच्या प्रोटेक्शनच्या.
ओके. तर दादा, जर असं बोललं तर काचांची पण व्हेरायटी असते किंवा डे नाईट वगैरे, तर याच्याबद्दल काय तुम्ही सांगू शकता?
जसं की आता तुम्ही चष्मा वापरताना नाईट ड्रायव्हिंग असेल किंवा आजकाल PCU जास्त असतो जॉबमध्ये, ब्ल्यू रेज प्रोटेक्शनसाठी जसं की तुम्ही कम्प्युटर यूज असणार आहे, TV, mobile, laptop, LED संदर्भात जेवढ्या पण ॲसेसरीज असतील त्याच्यावरती प्रोटेक्शन तर केलेलं असतेच, प्लस एक्स्ट्रा प्रोटेक्शन म्हणून साठी आपण आपल्या चष्म्याच्या ग्लासेसला सुद्धा तुम्ही ब्ल्यू रेज प्रोटेक्ट ग्लासेस उच्च प्रतीच्या घेऊ शकता, ज्या आपण वेगवेगळ्या ब्रँडच्या कंपनीच्या उपलब्ध करू शकतो.
ओके. जर अजून जर बघायला गेलं तर आपल्या सुमित शॉपला जर लोकेशन तर तुम्ही दिलेच आहे, पण त्याच्यामध्ये आपल्या इथे जर बघायला गेलं तर फेमस कोणता आहे? म्हणजे जर चष्मा जर बघायला गेला तर तुमच्या इथे कोणत्या क्वालिटीचे चष्मे चालत असतात?
आपल्या इथे फ्रेममध्ये जसं की आता सध्याच्या नवीन डिझाईननुसार समजा प्लास्टिक फ्रेममध्ये सीट मटेरियल वगैरे जर हवं असेल, जे अनब्रेकेबल फ्रेम्स वगैरे असतात, तर त्याही आपण अवेलेबल ठेवतो. ग्लासेसमध्ये सुद्धा तुम्हाला अनस्क्रॅचेस अशा उच्च उच्च प्रतीच्या असं ब्रँडेड असं सगळं ठेवलं जात आहे. तसेच आपल्या इथे डोळे चेक करून चष्मा तयार केला जातो. डोळे चेक करण्यासाठी असं उच्च प्रतीचं असं आपल्याकडं रेफ्रॅक्टोमीटर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये नंबरची ॲक्युरेसी चांगल्या चांगल्या पद्धतीची मिळते.
ते आता किती वर्ष झाले आपल्या या शॉपला तरी पण?
आत्ता जस्ट आपण एक साधारण वर्षभराचा पिरियड व्हायला येईल आता शॉप चालू करून.
ओके.
तसंच आपलं शॉप तर डेली चालूच असतंय, फक्त आठवड्याचा वीक ऑफ आपला हा सोमवार असतोय. तरी सुद्धा कुणाचं नंबरच्या संदर्भात काय इमर्जन्सी असं असेल तरी सुद्धा आपण त्या दिवशी सुद्धा चष्मा अवेलेबल करून देऊ शकतो. माझ्याशी कॉन्टॅक्ट साधण्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9226290667, alternate number 9881949863. आणि हा जर का व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर आपण आपल्या दुकानाला भेट देऊ शकता. रेट संदर्भात काय डिस्काउंट असतील ती त्या त्या वेळेनुसार आपल्याला केली जाते.
ओके.